राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार मंगळवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. देशभरात एक मे दोन हजार पंचवीस पासून अनेक क्षेत्रांमध्ये मोठे बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर आणि दैनंदिन सेवांवर होईल. यामध्ये एटीएम मधून पैसे काढण्यास शुल्क, रेल्वे तिकीट बुकिंग नियम आणि घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीतील बदल यांचा समावेश आहे. हे नवीन नियम बँकिंग, प्रवास आणि घरगुती खर्चाशी संबंधित असल्यानं सर्वसामान्यांना याची माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राला झळा देणाऱ्या तीव्र उष्णतेत आता थोडासा दिलासा मिळालाय. राज्याच्या बहुतांश भागांमध्ये, विशेषतः विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात कमाल तापमानात लक्षणीय घट नोंदवली आहे. यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना थोडासा का होईना दिलासा मिळालाय. आज दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी हवामान खात्यानं पूर्व विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला असून दुसरीकडे मराठवाड्यातील परभणी, हिंगोली आणि नांदेड या भागांमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. काही ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरणासोबत वाऱ्याचा झोत जाणवू शकतो. दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह पावसाच्या सरी बरसल्या. हवामानात झालेले बदल हा नैऋत्य राजस्थानजवळील दीड किलोमीटर उंचीवर सक्रिय चक्राकार वाऱ्यांमुळे झालाय. त्याचा प्रभाव उत्तर मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि कर्नाटक ते केरळपर्यंत जाणवतोय. गेल्या चोवीस तासात मालेगाव, परभणी, अकोला, वाशिम इथं तापमानानं बेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअसचा उच्चांक गाठलाय. तसेच जळगाव, धुळे, निफाड, धाराशिव, ब्रह्मपुरी, अमरावती आणि सोलापूर इथंही चाळीस अंशाच्या वर तापमान नोंदवलं गेलंय. तापमानात एक ते सहा अंशांची घट झालेली असली तरी उकाडा आणि दमटपणा अजूनही त्रासदायक ठरत आहे. राज्यातील तुरळक भागात आजही पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. यानंतर पाहूयात लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता कधी येणार. राज्यातील लाखो महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरलेली लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. मागील काही दिवसांपासून राज्यातील विविध बड्या नेत्यांनी योजनेचा दहावा हप्ता येत्या अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर म्हणजेच तीस एप्रिल रोजी मिळणार असल्याचं सूचित केलं होतं. यामुळे अनेक लाभार्थी महिलांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. पहा, अक्षय तृतीया ही शुभ दिन मानली जाते, त्यामुळे पहिल्या दिवशी सरकारकडून हप्ता जमा होईल अशी महिलांची अपेक्षा अधिकच बळावली आहे.
महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील याबाबत याआधी माहिती दिली होती. त्यामुळे या हप्त्याबाबत अधिकृत हालचाली होण्याची शक्यता वाढली आहे. मात्र सध्याच्या घडीला कोणतीही ठोस तारीख किंवा अधिकृत घोषणा जारी केलेली नाही. पुढील चोवीस तासात अत्यंत महत्त्वाचे ठरणार असून महिलांचे लक्ष थेट खात्यात येणाऱ्या संदेशांकडे लागलंय. यानंतर पाहूया राज्यातील आता अनेक योजनांचे पैसे डीबीटी मार्फतच. राज्य सरकारनं अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयानुसार निराधार अनुदान योजना आणि इतर निवृत्ती वेतन योजनांचे मे महिन्याचे पैसे आता डीबीटी प्रणालीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी लवकरात लवकर आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक करून घ्यावे, अन्यथा हप्ता मिळण्यात अडचण येऊ शकते. डीबीटी प्रणालीमुळे पैसे थेट आणि पारदर्शक पद्धतीनं खात्यावर जमा होतात, त्यामुळे ही प्रक्रिया अधिक सुरक्षित आणि विश्वासार्ह आहे. शासनानं हे स्पष्ट केलंय की केवळ आधार लिंक असलेल्या आणि डीबीटी सक्रिय असलेल्या खात्यांमध्येच रक्कम जमा केली जाईल. त्यामुळे अजूनही ज्या लाभार्थ्यांचे खाते आधारशी लिंक नाही त्यांनी जवळच्या बँकेत जाऊन आधार लिंक करण्याची प्रक्रिया तात्काळ पूर्ण करावी, जेणेकरून मे महिन्याचा हप्ता वेळेवर आणि अडथळ्याविना मिळू शकेल. यानंतर पाहूया प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज. राज्यातील शेतकऱ्यांसाठी हवामान अभ्यासक प्रख्यात पंजाबराव डख यांनी पुन्हा एकदा महत्त्वपूर्ण हवामान अंदाज वर्तवलाय. पहा, एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून पुढील दोन ते तीन दिवस म्हणजे तीस एप्रिल एक व मे दोन मे दरम्यान राज्यात उष्णतेची तीव्र लाट जाणवणार आहे. काही भागांमध्ये तापमान चव्वेचाळीस ते पंचेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर डख यांनी शेतकऱ्यांना, विशेषतः कांदा काढणी सुरू असलेल्या भागातील शेतकऱ्यांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात राज्यात अनेक भागांमध्ये अवकाळी पावसाचं संकट निर्माण होण्याची शक्यता आहे. हा पाऊस सर्वदूर न पडता तुरळक भागांमध्येच मर्यादित असेल. मात्र उघड्यावर ठेवलेला कांदा भिजण्याची शक्यता असल्यानं दोन मेच्या आत कांदा काढून झाकून ठेवण्याचा सल्ला त्यांनी दिला आहे. या अवकाळी पावसाचा परिणाम उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, जळगाव जामोद तसेच विदर्भातील अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि मराठवाड्यातील नांदेड, धर्माबाद, नायगाव, देगलूर, सगरोवळे, हिंगोली, बीड, परभणी, लातूर जिल्हा आदी भागांमध्ये जाणवण्याची शक्यता आहे. सोबतच सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव व कोकणपट्टीतील तटीय भागांमध्येही हलक्या स्वरूपात अवकाळी पावसारींची शक्यता आहे. डख यांनी स्पष्ट केलंय की हा पाऊस मान्सून पूर्व स्वरूपाचा असणार आहे आणि यावर्षीचा पाऊस समाधानकारक आणि सामान्यांपेक्षा चांगला असेल. जसे की दोन हजार चोवीसमध्ये पावसानं चांगली साथ दिली होती, तसेच दोन हजार पंचवीस मध्येही भरपूर पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते. विशेषतः नगर, बीड, सोलापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यांना यंदा भरपूर पावसाचा फायदा होणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. यानंतर पाहूया राज्यातील प्रमुख पिकांचे बाजारभाव. सध्या बाजारात हरभऱ्याच्या आवकात काहीशी घट पाहायला मिळते. आवक कमी झाल्यानं दरातही सुधारणा दिसून येते. सध्या हरभरा बाजारभाव पाच हजार चारशे ते पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल दरम्यान फिरत आहे. त्यामुळे सरकारच्या हमीभावावर होणाऱ्या खरेदीला शेतकऱ्यांचा अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. आतापर्यंत सरकारची खरेदी मर्यादित राहिली आहे. बाजारभावातील अभ्यासकांच्या मते येत्या काळात हरभऱ्याची आवक आणखी घटू शकते आणि त्याचा थेट फायदा दराला होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. दरम्यान गहू बाजारात मागील काही आठवड्यांपासून स्थिरता आहे. सरकारनं गहू खरेदी सुरू केल्यापासून दरात थोडीफार सुधारणा झाली आहे. सध्या गव्हाची आवक समाधानकारक असून चांगला उठावही मिळतोय. परिणामी देशातील प्रमुख राज्यांमध्ये गहू दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल या दरात विकला जात आहे. गहू बाजारातील अभ्यासकांच्या मते पुढील महिनाभर बाजारात गव्हाची आवक चांगलीच राहण्याची शक्यता आहे. कापूस बाजारात सरासरी दोन दिवस नरमलेले भाव आता पुन्हा स्थिरावलेले आहेत. सध्या कापसाची आवक घटली असली तरी सी सी आयनं आतापर्यंत पंचवीस लाख गाठींपेक्षा जास्त कापूस विक्री केल्याचा परिणाम बाजारावर जाणवतोय. तसेच आंतरराष्ट्रीय बाजारात दर कमी असल्यानं भारतात कापसाची आयात वाढली आहे, ज्याचा दबाव स्थानिक बाजारावरही दिसतोय. सध्या कापूस सरासरी सात हजार तीनशे ते सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल दरम्यान विकला जातोय. मात्र कापसाच्या भावात चढ उतार कायम राहण्याची शक्यता बाजार तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. एकंदरीत हरभरा, गहू आणि कापूस या प्रमुख शेतमालांच्या बाजारात सध्या हालचाली वाढल्या असून दर काहीसे स्थिरतेकडे झुकत आहेत. शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी बाजारातील बदलती परिस्थिती लक्षात घेऊन व्यवहार करावा असा सल्ला दिला जातोय. दरम्यान तुम्ही तुमच्या पिकांची विक्री किती दरानं केली आहे हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. हरभरा, गहू, कापूस किंवा इतर कोणत्याही पिकांचा तुमचा विक्री दर किती होता? तुमचा अनुभव शेअर करा, जेणेकरून इतर शेतकरी मित्रांनाही माहिती मिळू शकेल. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीला. एक मे दोन हजार पंचवीस हा दिवस तुमच्यासाठी फक्त महिन्याची सुरुवात नसेल, तर आर्थिकदृष्ट्या एक नवा टप्पा ठरेल. का? कारण देशभरात अनेक महत्त्वाचे नियम या तारखेपासून बदलणार आहेत आणि हे सगळे बदल तुमच्या खिशावर थेट परिणाम करणार आहेत. सुरुवात करूया एटीएम पासून. आता जर तुम्ही बँकेनं दिलेल्या मोफत व्यवहार मर्यादेपेक्षा जास्त वेळा पैसे काढले तर पूर्वीप्रमाणे एकोणीस रुपये नव्हे तर तब्बल तेवीस रुपये प्रत्येक एक्स्ट्रा ट्रान्झॅक्शनसाठी द्यावं लागणार आहे. म्हणजे उगाच कॅश काढू की नको यावर विचार करणं आता आवश्यक झालं आहे. बँका वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे मोफत व्यवहारांची संख्या तीन ते पाच दरम्यान असते. ती मर्यादा पार झाली की लगेचच चार रुपये अधिक द्यावे लागणार आहेत.
चला आता रेल्वेकडे वळूया. तुमचं कुठे लांबचं ट्रिपचं प्लॅनिंग सुरू आहे का? तर थांबा जरा, कारण आता रेल्वेनं तिकीट बुकिंगचं वेळापत्रकच बदलून टाकलंय. आधी जिथं एकशे वीस दिवस आधी तिकीट बुकिंग करता यायचं, तिथं आता फक्त साठ दिवस आधीच करता येईल. म्हणजे तुम्ही एक मे रोजी बुकिंग करत असाल तर फक्त तीस जून पर्यंतच तिकीट मिळेल. त्यामुळे सणासुदीचे प्लॅन वेळेत न केल्यास तुमचं रेल्वेचं तिकीट वेटिंगमध्येच राहील. आता थोडं बँकिंगच्या दिशेनं जाऊया. सरकारनं एक राज्य एक आर आर बी ही योजना पुढे रेटली आहे. म्हणजे आता अकरा राज्यांमध्ये प्रादेशिक ग्रामीण बँका एकत्र करून एकाच मोठ्या बँकेत रूपांतर होणार आहे. यामध्ये महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक अशा राज्यांचा समावेश आहे. यामुळे खातेदारांना सेवा अधिक चांगली मिळेल असं सांगितलं जात आहे. पण त्याचवेळी बँकांची रचना बदलणारी असल्यानं काही व्यवहारांमध्ये थोडा गोंधळही होण्याची शक्यता आहे. पुढे जाऊया गॅसच्या दरांवर. हे तर प्रत्येक घरातला जिव्हाळ्याचा मुद्दा आहे. सध्या मुंबईसारख्या शहरामध्ये चौदा किलो दोन चा घरगुती गॅस सिलेंडर आठशे तीन रुपयामध्ये मिळतोय. मात्र एक मे पासून त्याच्या किमतीत बदल होणार आहे. दर वाढू शकतो किंवा किंचित कमी होऊ शकतो, पण दोन्ही परिस्थितीत घराचं बजेट ढवळून निघणारच आहे. शेवटी एक डोळे उघडे ठेवण्यासारखी गोष्ट, एफ डी आणि बचत खात्यांचे नियम ही बदलू शकतात. सध्या बँकांनी अजून याबाबत अधिकृत घोषणा केली नसली तरी व्याजदरात काही प्रमाणात बदल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्यांनी एफ डी किंवा मोठ्या प्रमाणावर बचतीचं प्लॅन केलंय त्यांनी एक मेच्या घोषणेकडे नीट लक्ष द्यावं. आणि अशाच अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.